उन्हाळी वाळवण स्पेशल वर्षभर टिकणाऱ्या मोत्यासारख्या पांढऱ्या शुभ्र कढाईभर फुलणाऱ्या साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे तर ते पाहूया. तर इथे अर्धा किलो साबुदाणा मी रात्रभरासाठी छान असा मोकळा भिजवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व साबुदाणा व्यवस्थित मिक्स करायचा. ह्या पापड्या आपल्याला इडली पात्रामध्ये बनवायच्या आहे. त्यासाठी इडली पात्राला अगोदर थोडंसं तेल लावायचं आणि त्यामध्ये पातळसर असा साबुदाणा पसरवून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा इडली पात्रात भरून त्यानंतर ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये हे आपण 1 ते 2 मिनिटासाठी याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटानंतर साबुदाणा छान असा ट्रान्सपरंट होतो, काढून घ्यायचा, थोडासा थंड करायचा, हाताला पाणी लावायचं आणि ह्या पापड्या काढून घ्यायच्या. त्यानंतर 2 दिवसासाठी कडकडीत उन्हात ह्या पापड्या आपल्याला छान वाळवून घ्यायच्या आहे. 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता पापड्या छान वाळलेल्या आहे. आता ह्या पापड्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर मस्त अशा कढाईभर ह्या पापड्या फुलल्या जातात. तर वर्ष ते 2 वर्ष तुम्ही ह्या पापड्या आरामात स्टोअर करून ठेवू शकता. प्रत्येक दाणा छान असा फुलला जातो. मस्त अशा उपवासासाठीच्या साबुदाणा पापड्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर संपूर्ण रेसिपी Ashwini Annapurna kitchen या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर नक्की चॅनलला भेट.